नमस्कार. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. झालं का जेवण? जेवण झालं का? दोन जण वॉचिंगला आहे, कमेंट करा, बोला. जेवण झालं का विचारलं मी तुम्हाला नारायण दादा. पाच जण वॉचिंगला आहेत, बोला, कमेंट करा. कमेंट करा, बोला. शिष्यवाले खाली या, बोला, कमेंट करा. कुठून बोलताय, काय बोलताय, बोला लवकर, कमेंट करा.
वरती उभा हे करून नाही जमणार, कमेंट केली पाहिजे. या खाली या, लाईक डन करा या सगळे. चला चला खाली या, कमेंट करा. शिशीला जा ना, ते कमेंट करा की. बोला, कमेंट करा. शिशीवाले. नारायण दादा गेले की काय तुम्ही? नारायण दादा गेले का? साथ तुझी होते आज. चौदा जण शिशीला. बोला, कोणी बोलायचं? बोला, कमेंट करा. कमेंट करा. तेरा जण आहेत शिशीला.
हवा चेक करायची. हा नगरला निघतो का बाळा रस्ता? हा रस्ता.
हम्म.
या कमेंट करा, बोला, खाली या. या बरं सगळे, या खाली, खाली या सगळे. बारा जण आहेत वर शिशीला, खाली या, कमेंट करा, लाईक डन करा. या लवकर या, खाली या सगळे.
चला बोला, कमेंट करा, बोलल्याशिवाय करा. चला बोला, कुठून बोलताय, कुठं आहे तुम्ही? चला बोला, पटापटा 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 कमेंट करा. अठरा जणी शिशीला या खाली बोला. कमेंट करा, बोला. चला बोला, कमेंट करा. कमेंट करा. बारा अठरा जण येत, शिशीला अठरा जण येत, कमेंट करा जरा लवकर, कमेंट करा, बोला. कोणतरी कमेंट करा दादा नो. कोणी तर कमेंट करा, बोला. कोणतर कमेंट करा, बोला. सुगंधा येईल रात विसासा जाईल तुझी तुझी एकनाची तोड मारतो तुझे हर कराला तुला तुझ तुझ हे रात सुगंधा येईल सारी धरती तुझी. तुला केण्याची माळ तू दिया दिया तुम्हाला बोला, कमेंट करा. माझ्या बघताय काय निस्ती शिशीला बसून? कमेंट करा, कमेंट करा, बोला. या रावजी तुम्ही बस भाऊजी, कशी मी राखू तुमची मेहरजी, बस भाऊजी. हात मानसाचा जन्म जाई वाया, हे देवा तुझ्या दारी आलो. नमस्कार ताई, आपलं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. मी मस्त आहे ताई, thanks. कशासाठी? हो ताई, निवांतच आहे. ताई, मी सध्या दुकानावरती आहे.
एक लाईक, दोन लाईक डन केलं. Thanks ताई, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. चला शिशीवाले या खाली. जगी जीवनाचे सार. जेवण झालं दीदी. चक्क झिरो लोक. हो का? धन्यवाद ऑन असल्याबद्दल. माझी लाडकी ताई आली, वैशू दीदी हाय. जेवण झालं का दीदी? Like done, thank you. Sunita ताई नमस्कार करत आहेत वैशाल ताई. सुनीता ताईने पण वैशाल ताईला नमस्कार केलेला आहे. सुनीता ताई ऑन आहेत, धन्यवाद. होय दादा, तुम्ही काय जेवण केलं बरं? खरं सांगा. खरं सांगू तर ताई, आज मी जेवण केलं आहे का मै मलाच माहित नाही. नाही केलं आहे ना ते जेवण जेवण केलं आहे, पण काय केलंय ते सांगू शकत नाही मी.
तुम्हाला जर जेवण करायचं असलं तर घरच्या भाकरी घेऊन आपल्याकडे जेवायला यायचा. <laughs> पैसे दिदी आणि पोटभर जेवायचं, हात बांधून खायचं, काही लागलं तरी अजिबात मागायचं नाही. सुनीताताई तुम्ही पण काय कमी नाही, भरपूर जेवायचं हात बांधून, घरच्या भाकरी जेवायला घेऊन यायच्या. <laughs> ए देवा, काही पण झालं तर देवाला हाका नका मारी जाऊ. देव कधी कधी येणार आणि कोणी कोणी हाक मारल्या येणार. देवाला काही भूक लागत नाही का? <laughs> तुम्हाला भूक लागली तरी तुम्ही ए देवा, पाणी ताण लागली तरी ए देवा, मग देव तरी काय काय देईन तुम्हाला? सुनीताताई गेले आहेत का? वन आहेत का? वैशाली दिदी बोल ना तू. बोला ना, कमेंट करा. वैशाली दिदी गेली का? सगळे येतात आणि दोन दोन कमेंट करून लगेच जातात. हम्म. हम्म. वैशाली दिदी पण गेली आणि आणि सुनीताताई पण गेल्या. सुनीताताई, वैशाली दिदी, रख दे देवा तुझ्या दारी. चार लाईक डन कोणी केलेली आहे? चौथी चौथी कोणी लाईक डन केली? बोला, कमेंट करा खाली.
चौथी लाईक डन कुणी केली? कमेंट कशा दिसणार मला? बोला, कमेंट करा खाली. म्हणजे कोणी का करेना, लाईक तर केली, जाऊन दे तिकडे. सहा जण आहेत वॉचिंगला, बोला, कमेंट करा. बोला, कमेंट करा. माझं चलून देतो, तुम्ही तुमचं चालून द्या. बोला, कमेंट करा. चार जण आहेत वॉचिंगला.
दोन दोन कमेंट केले आणि सगळे गेले निघून. कोणीच नाही थांबलं. चार कमेंट केले ना परत. गुड बाय सर्वांना, टेक केअर. बंद करतो मी आता. धन्यवाद. आपण आलात सीशीवरती का व्हायना बसलात.